मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, आपल्या परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप मोठ्या मापाची तीन पिल्लेवाली शेळी आलेली आहे. तिन्ही पण बकरे आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. पिल्ल्याची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, शेळीची हाईट, लांबी, रुंदी, कास पाहू शकता मित्रांनो. खूप मोठ्या मापाची शेळी आहे ही. आज या बाजारामध्ये सर्वात मोठी हा शेळी आहे मित्रांनो, बाजारामध्ये आलेली आहे. गावरानमध्ये येते. दादा, काय सांगली याची किंमत? 45,000 किंमत आहे. आणि किती वितान असताना आता शेळी?
दुसऱ्या वितान आहे.
दुसऱ्या विताना शेळी आहे मित्रांनो, नवाट आहे. आता हे दुसऱ्या वितानाचं तीन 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 पिल्ले दिलेले आहेत. तिन्ही पण बकरे आहेत आणि किंमत थोडी कमी जास्त होईल.
होऊन जाईल कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
7840947275.
तिन्ही पिल्लेला पण दूध पुरवते ना?
हा, तिन्ही पिल्याला पुरवते.
मित्रांनो, तिन्ही पिल्ल्याला पण पिल्ल्याची क्वालिटी तुम्हाला समजते शेळीला दूध किती आहे. मित्रांनो, गावरान शेळीला दूध मित्रांनो हे चांगल्या क्वालिटीमध्ये शेळ्या घ्यायचं असेल तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये या. क्वालिटी पाहू शकता तुम्ही. कास पण तुम्हाला दाखवतो. कास पाहू शकता तुम्ही मित्रांनो.
फक्त एका टायमात दूध आहे तिला.
एका टायमाचं दूध आता आहे. तिन्ही पण बकरे आहेत. किती महिन्याचे असताना पिल्ली आता हे? 1.5 महिन्याचे पिल्ली आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.